दादांना धाराशिवची हवा काही सूट होईना बाबा. तिकडे गेलो की मी आपला गोरप्पान होतो आणि दादा इकडं आलाय तसा नुसता काळा भोर दिसायलाय. म्हटलं आज आम्ही घरीच होतो, त्यांना काय ते गुडघा दुखायलाय ना, म्हटलं नाही बाहेर जायचं नाही. तर आता थोडंसं आम्ही आलो बाहेर धाराशिवला फिरायला, इथं बसलो आणि थंड वगैरे घेतला. लईच दुखतंय काय दादा?
हा, दुखतो ना.
इथं जायचं दवाखान्यात. हा.
जाऊ.
खरं?
संध्याकाळी बघू.
संध्याकाळी कुठला दवाखान्यात
आता जाता जाता केला.
इंजेक्शनला असं घाबरतात लहान लेकरांनी. दवाखाना म्हटलं की नकोच म्हणतात. हे आजचाच नाही आहे आणि आपल्याकडे आले तेव्हाच नाही आहे. जेव्हा मी तिकडं पण जातोय ना किंवा त्यांनी आजारी पडले ना, मी असं आमचं फोनमध्ये तर रोज बोलणं असतं. मग मी म्हटलं दादा दवाखान्याला जावा, नाही म्हणतात मला जायचं नाही. म्हटलं का? एके दिवशी विचारलं दवाखाना म्हटलं की नेमकं काय होतंय दादा, तर म्हणायला लागले मला इंजेक्शन लय भीती वाटते. लहान लेकरासारखं तर घाबरतात. काय हळूच तर काटा मोडला तर दुखतोय दादा, पण इंजेक्शन तर दुखत नाही. का नको वाटायचं?
कधी घेतले नाही ना.
इंजेक्शनच नाही घ्यायला.
घेतलेत पण आता ओरडूनच घेतले.
ओरडून मग इथं पण ओरडून घ्यायचं. मी तोंडाला दाबतो ना आवाज बाहेर निघू नये म्हणून असा. आज जरा दादाचा मूडच ऑफ दिसायलाय मला, खुश नाही आहेत त्यांना.
ऊन खूप आहे.
हा ते कसं की त्यांना ऊन सहन होईना, आपलं घर पण पत्र्याचं आहे, मग ते पत्रे गरम होत्यात, मग त्यामुळं त्यांना सहनच होईना. मला पण कस तर वाटतंय, पण आता काय करू शकत नाही मी, असं झालंय ना. पुढच्या वेळेस एसी लावतो दादा,
लावून घे ना.
म्हणजे तुम्हाला मस्त वाटेल.
पॅक घर लागतंय
लय गरम लागायलंय ना.
आता कूलर घेतला तरी बस.
कूलर, हा कूलर ना पण तरी पण ते गरमच नाही. कूलर चालतंय, ठीक आहे, कूलर घेऊ मग कूलरच. चला मग आताच घेऊन जातो तुमच्यासाठी स्पेशल कूलर. मी तिकडं असलो की आनंदात असतोय आणि दादा इकडं आले की मागच्या वेळेस होते बरे, पण यावेळेस आज जरा त्यांचा तो पाय दुखतोय ना, त्यामुळे नाराज नाराज होत्यात. ते बघून मला लय दुःख व्हायलंय, पण तरी त्यांनी म्हणतात नाही नाही मी हाय खुशी.
बोला तरी.
नाही बोलायचं ना काय.
बोलू वाटे ना. सगळ्याला सगळ्याला कंटाळा. नाही, त्यांचं त्या तो महिनाभर झाला तोच प्रॉब्लेम चालू आहे, गुडघा गुडघा गुडघा. एकदा एक्सराच काढावा लागेल. त्या शिर वगैरे अशी तीड पडल्या, तीड बसली असेल असं मला तरी वाटतंय. तो तिथं हे आहे, ते जरासं गॅप पडल्यावानी वाटतंय मला. जातो आता त्यांना घेऊन घरी, मस्त आराम करायला होतो त्यांना. आता आलो बरं का घरी आणि मस्त दादाचं पण मूड मस्त झालाय. कारण का माहिती आहे का, ह्या माझ्या भाच्या वगैरे सगळ्या आल्यात ना, आपल्याकडे एक छोटासा कार्यक्रम आहे. मग एकदम घर भरल्यासारखं झालंय. बहीण आहे ही माझी, टकली, ए टकली. तिरुपतीला गेलतो आम्ही तेव्हा तिनं केस दिल्यात, त्यामुळे तिला टकली म्हणतो आम्ही. ही कोण आईला उलट कसं दिसतंय मोबाईल मध्ये काय माहिती. ही माझी बारकी भाची, ही मोठी भाची, ह्या दोघ्या पण आल्यात आणि आमचं पण मस्त हसी मजाक चालू आहे. त्यामुळे दादा पण मस्त खुश झाले. बोर तर नाही ना होत आता? आता हा धिंगाणा सुरू झालाय, मस्त वाटत असेल. पण ज्यावेळेस हे सगळे विस्कटतील ना त्यावेळेस मला करमणार नाही. आता 2 दिवस यांना पण म्हणतोय 2 दिवस राहावा, तर नाही नाही उद्या जातो जातो म्हणतात. किडनॅप करून ठेवू का इथंच दादांना? तिकडले सगळे बघतात की पण व्हिडिओ. ओ पार्टी, कल्याणकडले पार्टी, वाड्याकडले पार्टी, दादांना इथंच ठेवतो आता आम्ही. हा आमचा कार्टा कार्टून, लय गुणी पोरगा आहे आमचा. अरे पाणी आण रे पळ, गारा ना पिल्या. त्याला मस्का लावला थोडासा, लय गुणी आहे म्हणून. मुंडे घाल मेलो बा तू पकड मेलो. सगळ्यांना जय महाराष्ट्र म्हणा. कडकावून बोलायचं. तुमचं पोरगा किती बोलतोय जोरानं, तुम्ही हळूच बोलता. जय महाराष्ट्र पोरांनो बाळांनो म्हणायचं. हा,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आय पूजा, छोरी खाली का कचरी?
जय महाराष्ट्र पोरांनो, हे आमचे बाबा. हा जोरे राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
काय चाललंय बाळांनो?
काय चाललंय बाळांनो?
हात जोडायची गरज नाही बाबा, त्यांचा सपोर्ट आपल्याला हाय ऑलरेडी, सगळे सपोर्ट करतात. मग ते असं वाईट वाटतंय ना हो दादा, असं हात जोडलं की, बरोबर ना? म्हणजे असं यांना हा, मग ते त्यांना वाटणार सिंपती द्या, असं आपण हे करतो इमोशनली ब्लॅकमेल.
मोठ्या माणसांना, हा.
तसं काय त्यांचं ते
आता लाज मग तू शिदा गप अंग पियन.
दकाळच मत कीर्ती हो. हाऊ परत खेटन पचा आजो नाही तर पाणीला हुचकी लागीच म्हण.
जो.
बस खान जा देव.
थंडाला.
देवळे पर काय आबे तीच खायन जाय काही.
हा, ते गपचीप आण पी घेत.
सारी सरताने.
माझी भाची आली दोन्ही पण, लय आनंद झाला मला. वर्षात येत्यातच एकदा आणि नवऱ्याला सोडून आल्या त्या बस मध्ये, फजिती असली झाली त्यांची. बस बस ना आल्यात आणि लय. पायल, तू गोरी कशी काय झाली ग? बोलत नाही ती रिअल मध्ये पण. हो, नौक शिंदे. ही मोठी भाची मधली. राहू दे, बस जा. एकदम सगळे आलेत ना, खुशीचं वातावरण निर्माण झालंय, म्हणजे एकदम सगळेच हॅपी. ए गप रे, बोलू नको, पप्पा म्हणू नको. पाणी आणून दिला नाही तू. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्या सगळ्या आल्यात ना पाहुणे रावळे सगळे, मग मस्त वाटायला लागले. आणि आजू चल चल, मग त्यामुळं दादा पण खुश झालेत आणि मी पण. मला तर त्यांनी आल्या की मी खुशच असतो, ते तर माहिती आहे.
पण पेढा खाका.
ताई माझी पेढा घेऊन आली मला खायला.
गुलाबजामुन लई कोई.
आणि ही म्हणवाय माहित लांबले गुलाबजामुन आणि पेढा आणलाय, कारण त्रिशाला लय आवडतात ना. ए चल ग, हाय कर कार्टून.
बयान लई काय खोटं.
हाय कर की. यांना पोरांना अशी आवड निर्माण झाली आहे ना दादांबद्दल, एवढं प्रेम त्यांच्या मनात. ती त्रिशा तर असा दादांजवळ जाती, काका काका काका. दादा पण वैतागून गेले एकदम टोटली. दादांना कंटाळा आलाय त्या त्रिशाचा. तिला म्हटलंय दादांच्या जवळ यायचं नाही तू. आता हा चिटकलाय. एवढ.
आम्ही उडवतो.
नाही नाही, तू तिकडे जाऊन व्हिडिओ बघ. दादा यांच्या कालवाना कंटाळा आला, मला सांगा, आपण जाऊ निघून.
नाही.
खरं हा?
नाही नाही, कंटाळा कसा आहे?
आप काय करत
लय भारी माणूस आहे हो आमचा दादा, देव आहे एक प्रकारचा आमचा दादा. काय बोलायचंय? काय बोलायचंय? बोलता येत नाही, बोलताच येत नाही म्हणे. बोलायचं, जेवण झालं का, हे झालं का, काय पण बोलायचं, सगळे समजून घेणारे असतात समोर. हे बघा, दादाचं घर दिसतोय बरं का हे. आता हा व्हिडिओ बघा तुम्ही, त्यांचं घर एवढं सुंदर आहे बरं का. तरी मी तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला काही पूर्ण दाखवू शकत नसतोय मी. आईला चालू कसं, चालूच नाही व्हायला ते आणि मी असाच दाखवायलो. हे बघा, झाला का ग चालू? हां, झाला. मी तिथं असलो ना, मला एवढं दाखवता नाही येत, कारण तिथं आम्ही दुसऱ्याच कामात असतो. दादाचं घर आहे, आपल्या कल्याणच्या दादांचं घर. आर्यन, पलीकडे सरक.
दिसतोय ना तुम्हाला? अगं व्हिडिओ थांबला की काय? अरे आर्यन सरक पर हात हाल रोज मारो. हे बघा, असं आहे आपल्या दादांचं घर. चकमाक चकमाक कसा एकदम रापचिक ना. बघा तिकडं वरती कसा मस्त लाइटिंग केलाय. दादा, असा लाइटिंग कधी केलता?
दिवाळी.
दर दिवाळीला असं सजवता?
गोबादे.
दादांची गाडी एकदम सुपरस्टार.
सुंदर. 20 24 नोव्हेंबर.
आतमध्ये गेल्यानंतरचा पण व्हिडिओ आहे वाटतं ना? यातच आहे ना? वा, किती छान आहे घर. आणि त्यांचं एवढं भारी घर असून त्याने आपल्यासारख्या गरिबाच्या घरात येऊन राहिले, हे आपलं सौभाग्य आहे. आतमध्ये गेलो ना, बाहेर येऊ वाटत नाही, तसा भारी घर आहे आणि तसा भारी तिथला वातावरण आहे. खरं आपल्याला तिथून मला तर नाही येऊ वाटत बाबा. बालाजी बघा, लय भारी म्हणजे लय भारी घर आहे. हे कोणता एरियात घुसलो आपण? किचनकडे. बघा किचन. मग बघा किती नशिबान आहे ना मी, एकदम नशिबान आहे.